हॅलो, मी न्यू कॉलनी नवदुर्गोत्सव मंडळाचा अध्यक्ष aniketkadam. आमच्या मंडळाला सुमारे 18, 19 ते 20 वर्ष कंप्लीट झाले. काल आम्ही नवदुर्गोत्सव देवीची स्थापना केली. त्यानंतर आमच्या इथे स्टार्टिंग नवदुर्गोत्सवानंतरचे जेवढे काही दिवस येतात, 9 दिवस, 10 दिवस, त्या त्या 10 दिवसात आम्ही बरेचसे कार्यक्रम वगैरे पार पाडतो. लहान मुलांचे, त्यानंतर महिला सहभागाचे पूर्ण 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 रीतीने आम्ही सहभाग करतो. त्यानंतर रोज आमच्या इथे महाप्रसादाचा वाटप राहतो. स्वइच्छेने सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, त्यानंतर महिला मंडळ स्वइच्छेने त्यांच्या थ्रू महाप्रसाद वगैरे ठेवतात आणि मोठ्या प्रमाणात सहभाग घेतात.
नमस्कार, जय माता दी. न्यू कॉलनी नवदुर्गोत्सव मंडळातर्फे सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्याकडे काल नवदुर्गेची स्थापना झालेली आहे आणि सगळ्या महिला आमच्या इथे आनंदाने सगळे तयार होऊन 15 दिवस आधी गरब्याची प्रॅक्टिस करतात. इथे दररोज वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात येते. लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे नृत्य स्पर्धा, निंबू चमचा, पोत्यातील उडी अशा प्रकारचे विविध विविध वेगवेगळे गेम आम्ही त्यांच्यासाठी ठेवतो. त्याचप्रमाणे स्पेशल महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आमच्या मंडळाचे दादा आम्हाला खूप त्याची तयारी करून घेतात आणि त्यांना सगळ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून त्यांचे बक्षीस देतात आणि सगळ्या मिळून आम्ही एवढ्या छान प्रकारे दुर्गादेवी येण्याची आगमनाची वाट पाहतो. त्याचप्रकारे काल आमची छान मिरवणूक निघाली. सगळ्यांनी आम्ही वाजत गाजत नाचत त्या देवीचं स्वागत केलं आणि काल रात्री आमच्याकडे 9:30-10च्या दरम्यान देवीची स्थापना झाली. त्यानंतर आरती झाली. पुन्हा आम्ही सगळ्यांनी मिळून प्रसादाचा आनंद घेतला आणि आमच्याकडे विशेष म्हणजे नवदुर्गेचे वेगवेगळे रूप करून आम्ही सादर करतो आणि रोज गरबा होते. त्याचप्रकारे सगळ्या आमच्याकडे ज्येष्ठ लेडीज म्हणा किंवा मुली म्हणा किंवा मीडियम वर्गातील म्हणा की सगळ्याजणी मिळून, असं म्हणत नाही की आम्ही खूप वयस्कर आहे बा, खूप कमी आहे, सगळ्याजणी आमच्याकडे विविध कार्यक्रमात सहभागी होतात आणि सहभागी होऊन सगळे त्या गोष्टीचा आम्ही भरपूर आनंद लुटतो त्या गोष्टीचा आणि आम्ही दरवर्षी आवर्जून देवी येण्याची वाट पाहतो आणि हे दिवस कसे संपतात हे आम्हाला समजतच नाही. सगळेजण खूप चांगल्या प्रकारे आनंदात आम्ही नवरात्र उत्सव पार पाडतो. धन्यवाद.